श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, त्यांचा विचार करू नका. जगामध्ये सगळ्यात खुश तेच लोक आहेत ज्यांनी ओळखले आहे की दुसऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणे मूर्खपणा आहे. स्वतःला अपमानित करण्याचे दुसरं नाव प्रेम असते. आयुष्यामध्ये थोडे दुःखही गरजेचे आहे. नेहमी सुख मिळालं तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीही पुढे जाणार नाही. माणसाला माणसापासून दूर करणारी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं तोंड आहे आणि दुसरं म्हणजे पैसा आहे. खुश राहण्यासाठी कोणाजवळही वेळ नाही. फक्त खुश दिसण्यासाठी सगळ्यांची शर्यत लागली आहे. जास्त विचार करणारा माणूस एक दिवस स्वतःला संपवतो. कोणत्याही आपल्या माणसाबद्दल काही गैरसमज असतील, राग असतील तर तो राग भेटून सोडावा, कारण आयुष्य खूप छोटं आहे. त्याला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये संपवू नका. एक चांगलं नातं असं खराब झालं, समोरची व्यक्ती टाळत राहिली आणि आपण दूर जात राहिलो. कोणालाही आपलं बनवणे चुकीचे नाही, पण आपलं बनवून सोडून देणे खूप चुकीचं आहे. चुका प्रत्येक माणसाकडून होतात, पण चुका सुधारतो तोच माणूस जो मनाने स्वच्छ असतो आणि नात्यांना गमावण्याची त्याची इच्छा नसते. आयुष्यामध्ये काहीतरी मोठं तीच व्यक्ती करू शकते ज्याला वेळेला महत्त्व देणे समजते. वेळ खूप जखमा देतात, त्यामुळेच घड्याळामध्ये फूल नाही काटे असतात. कोणी कितीही दरवाजे बंद केले तरी ज्याच्या मनामध्ये खरे प्रेम असते तो कोणता ना कोणता रस्ता शोधून काढतो. कोणाला सोडणं तर सोपं असतं, पण विसरणं खूप अवघड असतं. जो माणूस आपल्या मनातील अडचणी आणि दुःख कोणालाही सांगू शकत नाही, त्याच माणसाला सगळ्यात जास्त राग येतो.
प्रेम ते नाही ज्यामध्ये जिंकणं किंवा हरणं नाही म्हणणं असतं. खरं तर प्रेम ते असतं ज्यामध्ये कोणाच्याही मिळण्याची अपेक्षा नसते, तरीही मनामध्ये वाट पाहणं असते. तुम्ही कधी बरोबर होते हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही कधी चुकीचे होते हे कोणीही विसरत नाही. तुम्ही पण वेळेसारखंच बना. ज्यांना तुमची कदर नाही त्यांना परत भेटू नका. आयुष्यामध्ये सगळं परत मिळू शकते, पण वेळेनुसार गमावलेली नाती आणि भरोसा परत कधीही मिळत नाही. विश्वास करणाऱ्या माणसापेक्षा जास्त मूर्ख विश्वास तोडणारा माणूस असतो, कारण तो छोट्याशा स्वार्थासाठी एका चांगल्या माणसाला गमावून बसतो. आजकालचे लोक तुमच्या एका चुकीमुळे तुमचा सगळा चांगलेपणा विसरतात. हिशोब फक्त देवानेच बरोबर लिहिला आहे. सगळ्यांना रिकाम्या हाताने पाठवले आणि रिकाम्या हातानेच बोलवले. जे प्रमाणापेक्षा जास्त वाढेल त्यामुळे बरबादीच होते, मग ते प्रेम असो किंवा घमेंड असो. आपल्या तत्वांवर चालणे हा एक महागडा छंद आहे, जो कोणीही लायकी नसलेला माणूस करू शकत नाही. हारतो तोच जो सारख्या सारख्या तक्रारी करतो आणि जिंकतो तोच जो हजार वेळा प्रयत्न करतो. एक सहन करणारा समजू शकतो की त्याला किती त्रास आहे. दुसरे लोक फक्त त्याच्याबद्दल अंदाजच करू शकतात. बऱ्याचदा जे लोक आपले नसतात तेच आपल्याला आवडतात. जर तुमच्यावर कोणी खरंच प्रेम करत असेल तर ती व्यक्ती हजार लोकांना भेटली तरीही फक्त तुमचीच राहील. खूप चांगलं असणंसुद्धा आजकालच्या जमान्यामध्ये खूप वाईट सवय बनली आहे. श्रीमंती जर मनाची असेल तर लोक सायकलवर पण खुश असतात, नाहीतर काहीमध्ये सुद्धा लोकांना आपण रडताना पाहतो. तुम्हाला कोणी महत्त्वसुद्धा देत नाही आणि तुम्ही त्या व्यक्तीसाठी जीव द्यायलासुद्धा तयार असता.
कोणत्याही व्यक्तीचे कदर करणे म्हणजे अशी संजीवनी औषध आहे जे नात्यांना कधीही मरू देत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे तुमच्या जवळ आले ते तुमचे आहे, जे निघून गेले ते स्वप्न आहे. तो आपल्याबरोबर असा कसा वागू शकतो या गोष्टीने हैराण होण्यापेक्षा तुम्ही या गोष्टीचा विचार करा की तुम्ही तुमच्याबरोबर असं कसं होऊ दिलं. तुमच्या अडचणी आपोआप सुटायला सुरुवात होईल. दिवसातून एकदा आपल्या मनाच्या न्यायालयात नक्की जाऊन येत जा. असं ऐकलं आहे की तिथे चुकीचे निर्णय होत नाही. अशा लोकांच्या मागे कधीही पळू नका ज्यांना तुमचे महत्त्व नाही. जेव्हा शांत झोप येत नाही त्यावेळी समजतं की पैशांपेक्षा जास्त मनाची शांती खूप मौल्यवान आहे. छोट्या छोट्या गोष्टींवर सुद्धा काही लोक रडतात, कारण ते डोक्याने नाही तर मनाने लोकांविषयी विचार करतात. सिंह बना, सिंहासनाची चिंता करू नका. तुम्ही जिथेही बसलात तेच सिंहासन होईल. नात्यांमध्ये फक्त सन्मान देणे शिका. ते चंद्र तारे तोडणं सगळं फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. काही लोक आतून वेगळे आणि बाहेरून वेगळे जगू शकत नाहीत. त्यामुळे बऱ्याचदा ते एकटे असलेले दिसतात. पैसे नसतील तर नाते बोटांवर मोजण्याइतकेच असतात आणि पैसे असतील तर नाते डायरीमध्ये लिहिले जातात. पूर्ण प्ले स्टोअर शोधले तरीही तुम्हाला अशी गेम सापडणार नाही जी लोक तुमच्याबरोबर खेळतात. आयुष्यातील सगळ्यात मोठी थप्पड दुसऱ्यांकडून ठेवलेली अपेक्षा मारते. कोण की मोठ्या गाड्यांमध्येच प्रवास चांगला होतो. आयुष्यामध्ये तर जर नाते खरे आणि मित्र चांगले असतील तर प्रवास चालूनसुद्धा अविस्मरणीय होतो. काही लोक तर आपल्या मनामध्ये अपेक्षा धरून ठेवतात, पूर्ण झाल्या तर यश मिळेल, नाहीतर धडा मिळेल. कधी कधी आयुष्य रडत रडत तुम्हाला सांगते की एका माणसासाठी मला बरबाद करू नका. आजकालच्या जमान्यामध्ये मनाने जोडलेल्या नात्यांचे काहीही महत्त्व नसते. त्यामुळेच तर लोक जेव्हा पाहिजे तेव्हा नाती जोडतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा नाती तोडतात. काही लोकांना टाइमपासचे नाही तर आयुष्यभर निभवणारे नाते आवडते. तुम्हाला गमावून पस्तावतील लोक एक दिवस ना तुम्ही त्यांच्याबरोबर राहताल ना तुमच्यासारखा कोणी. स्वप्न नेहमी मोठे पहा. चंद्र मिळाला नाही तर काय झालं, पण आकाशापर्यंत तर नक्कीच पोहोचताल. वेळ लागेल पण सगळं चांगलं होईल. जे पाहिजे ते मिळेल. माझं ऐकाल तर एक दिवस. वाईट आहेत आयुष्य नाही. ज्या व्यक्तीला तुमची कदर नाही त्या व्यक्तीबरोबर उभे राहण्यापेक्षा एकटं उभं राहा. हा अभिमान नाही तर आपला स्वाभिमान आहे. लक्ष्मीची चोरी होऊ शकते पण सरस्वतीची नाही. त्यामुळे तुमच्या मुलांना पैसेवाला बनवण्याच्या आधी सुशिक्षित बनवण्याचा प्रयत्न करा. कमजोर कोणीच नसतं, पण गरजा माणसं कमजोर बनवतात आणि स्वार्थी लोक त्या गरजेचा फायदा घेऊन स्वतःला वाघ समजतात. जे होऊन गेलं आहे त्याचा विचार करू नका. जे मिळालं आहे त्याला गमावू नका. सफलता त्यांनाच मिळते जे परिस्थितीवर रडत बसत नाहीत. जर तुम्ही सतत भविष्याचा विचार करत राहताल तर तुम्ही वर्तमानसुद्धा गमावून बसताल. जगा प्रत्येक क्षण निघून जाण्यापूर्वी, कारण परत फक्त आठवणी येतात, वेळ नाही. जगामधील या चार गोष्टी कधीही भरत नाहीत. 1 समुद्र, 2 इच्छा, 3 माणसांचे मन, 4 स्मशान. तुम्ही ज्या व्यक्तीला जेवढं मनापासून आपलं मानताल तेवढंच तो माणूस तुम्हाला जास्त दुःख देतो. दुःख या गोष्टीचे नाही की आयुष्य तमाशा बनलं. दुःख तर या गोष्टीचं आहे की सगळे कलाकार आपलेच लोक होते. तुम्ही फक्त हसा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण सत्य तर हेच आहे की इथे कोणालाही कोणाची कदर नाही. काही लोक मेणबत्तीप्रमाणे पकडून नाते निभावतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावून जाळून टाकतात. जर सफलतेचा दरवाजापर्यंत पोहोचायचं असेल तर मेहनतीची चावी फिरवावीच लागते. हक्क फक्त तिथेच दाखवला पाहिजे जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला आहे. माहीत नाही आयुष्य परत मिळेल की नाही, त्यामुळे दुःखामध्ये, रागामध्ये, तिरस्कारामध्ये, नाराजीमध्ये कधीही कोणाबरोबर भांडून ते वाया घालवू नका. सारखे सारखे डोळ्यांमध्ये अश्रू आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगू नका. लोक इथे हातामध्ये मीठ घेऊन फिरतात, त्यामुळे प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. तुमचा भूतकाळ तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुमचा भविष्यकाळ तुमच्याच हातामध्ये आहे. काही नाते तुटतात नक्कीच, पण संपत कधीही नाहीत. कोणीतरी खरंच म्हटलं आहे, ज्यांचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःखसुद्धा तेवढेच मोठे मिळतात. गर्दीमध्ये गोंधळ घालणारे गर्दीमध्येच राहतात. सफल तर ते होतात जे शांतपणे मेहनत करतात. आयुष्यामध्ये जे लोक बरोबर राहून कट कारस्थान करतात, धोका देतात, चुगल्या करतात, कोणत्या गोष्टींना चुकीच्या पद्धतीने दुसऱ्यांसमोर करतात, अशा लोकांना तुमच्यापासून, तुमच्या आयुष्यापासून दूर ठेवा. आयुष्यामध्ये इतकं वाईट घडलं आहे की आता काही वाईट घडलं तरीही वाईट वाटत नाही. जे लोक बरोबर राहून सावरू शकले नाहीत ते तुमच्या विरुद्ध जाऊन तुमचं काय बिघडवू शकतात. ज्याप्रमाणे उकळत्या पाण्यामध्ये कधी सावली दिसत नाही, त्याप्रमाणे दुःखी मनाने कोणत्याही गोष्टीचे समाधान दिसत नाही. शांत होऊन पहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या अडचणींचे उत्तर मिळेल. आयुष्यामध्ये अशा ठिकाणी पोहोचा जिथे लोक तुमची कदर करतील आणि तुम्हाला गमावण्याला घाबरतील. तुमच्यातील आळशीपणा आजपासूनच दूर करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर हळूहळू आळशीपणा तुम्हाला बर्बाद करेल. कधी कधी निसर्ग आपल्याला मुद्दाम अडचणीत टाकते, कारण त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा पडदा आपण पाहू शकतो ज्यांच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो. घमेंडीमध्ये राहू नका, हवेतून खाली यायला वेळ लागत नाही. धन्यवाद. तुम्हाला जर हे विचार आवडले असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.